पण मी एकच आपल्याला सांगेन धमाली पहा आपल्याला आता वाळूच्या बाबत आपलं जे धोरण होतं सरकारचं पण ते धोरणाच्या अंलबजावणी आपण दिसत नाहीये मी या संदर्भात सांगितलंय सांगितलं आणि पहा तुम्हाला लवकरच त्याच्यावरचं चित्र स्पष्ट होताना दिसेल तालुक्यामध्ये खड्डे बुजवण्याचे काम चालू आहे आणि ठिकाणी निकृष्ट काम चालू आहे याकडे काय मला तर त्याची माहिती घ्यायला लागेल तशा पद्धतीने जर निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले असतील आणि मुदत संपायच्या आत जर त्याला खड्डे पडले असतील तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरने तसं नोटीस देऊन त्याच्या कारवाई निश्चितपणे केली जाईल आणि इथून पुढे भविष्यात चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावे हो या संदर्भात शासन स्तरावरनं खूप काम चालू आहे आणि आता भविष्यात तर आम्ही सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय घेतो आता दाबाद हा विषय थोडा भरून कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतला आणि खूप चांगले रस्ते ओळखत होती पण याच्या संदर्भात आपण सांगितलं त्या संदर्भात नक्की आपण माहिती लिहून कारवाई जिल्हा त्या जे निवडणुकीचे तुमचे बॅनर होते आता आदांचा असेल तुमचा असेल निवडणुकीचा तुम तुम हातवर केला निशाणा करमाळ्यात देखील त्याचा बॅनर जडकले नेमका निशाणा आपण असणार ते मग एक एक लक्षात घ्या तुम्ही या ठिकाणी निवडणुका होऊन गेलेल्या <laughs> आहेत मला सरकार म्हणून मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून या ठिकाणी येत असताना पक्षाने काय उद्दिष्ट ठेव या ठिकाणी मला काम करण्यासाठी पत्र दिलं आणि मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करतो तिथं आल्यानंतर मंत्री म्हणून समाजासाठी लोकांसाठी जनतेसाठी काम करायचं असतं आणि हे सगळं करत असताना मी क्लिअर आपल्याला सांगेन की पक्षानं माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षेनं जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी शंभर टक्के पूर्ण केली जाईल आता निशाणा कोणाला आहे येणारा काय ठरवेल दुसरा एक प्रश्न थोडा राजकीय आहे त्यांची कारवाई होईल असं वाटतंय का तुम्हाला त्यांचे दादापटे उत्तम सोहळ्यासाठी आपण आलो इथं आपण नवविवाह जोडप्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो अशा वेळी या विषयाची चर्चा व्हावी असं बरं वाटत नाही जातेगाव टीम एक रस्ता माझी खासदार बैठक घेतली होती आणि बराच पाठपुरावा केला होता परंतु म्हणजे का ना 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 काम नाही मी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय रणजित दादाबाई निंबाळकर खासदार होते तेव्हा या मतदारसंघामध्ये ना गोत भविष्यात असं काम करत पाण्याचं काम असेल रस्त्याचं काम असेल आणि खास करून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी त्यांनी प्रचंड तात्तीनं या मतदारसंघामध्ये काम केले आणि त्यांनी मंजूर केलेले काय रस्ते चालू झाले आणि काय रस्ते आता ते नसल्यामुळे थांबलेले आहेत याही संदर्भात लोकांच्याही लक्षातील फरक पण मी एवढं सांगेन की जे जे काय रस्ते जे जे कामं अगरणीय म्हणजे दादानी हातात घेतलेली होती ती पूर्णतेला जातील आता दादा तो सोबत आहेत पण जबाबदारी आमच्या सगळ्यांची जाणीव ती पूर्ण अपघात विलंब लागल्यामुळे त्या रस्त्यावर अपघात होईल जीव जात हा हा प्रश्न गंभीर आहे हा प्रश्न पण गंभीर आहे आणि रस्त्याच्या क्वालिटीबद्दल आपण इथंच नाही जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात जाते त्या त्या ठिकाणी चर्चा होते मी या संदर्भात संबंधित सगळ्याच अधिकाऱ्यांची एकदा एक बैठक घेऊन त्यांना सक्त तकीत आपण या निमित्तानं दे द्यावी लागेल आणि ते आपण देऊ आणि संबंधित जे जे खराब रस्ते करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर कारवाई होईल आणि भविष्यात या तालुक्यामध्ये त्यांना काम करता येते सांगू